नमस्कार नमस्कार, मी समाधान lok news आपलं स्वागत. पंढरपूरमध्ये आज तीर्थक्षेत्र आघाडीची आज मोठ्या प्रमाणात सभा झाली. त्या सभेमध्ये बरेच विषय घेतले, परंतु कुठेतरी त्या सभेमध्ये अशी कुठेतरी गोष्ट भासवली की नानाच्या सभेला जेवढे पुरुष असायचे तेवढ्या स्त्रिया पण असायच्या, पण ते कुठेतरी कमतरता वाटते आणि त्या कमतरता भरून काढणार कशा? नेमकं आज ज्या उमेदवार महिला आहेत, नगराध्यक्ष पदासाठी जे महिला आहेत त्या महिलेच्या सभेला देखील महिला तेवढ्या नाहीत. म्हणजे लाडकी बहीण नेमके कुणाच्या पाठीशी हे लोकांमध्ये कुजबूज सध्या चालू आहे. आणि भगीरथ भालके यांनी लावरे तो व्हिडिओ त्याप्रमाणे बऱ्याच ठिकाणी परिचारकावरती टीका केल्या, परंतु त्यांच्या लक्षात नसावं, कारण की या नगरपालिकेच्या निवडणुकामध्ये शिरसटताई उभे आहेत. ज्या शिरसटताईला उद्देशून त्यांनी बोलायला पाहिजे होतं, परंतु त्यांनी वैयक्तिक प्रशांत मालकाला बोललेला दिसतंय. कारण की निवडणूक हे प्रणिता भालके आणि शिरसट यांच्यामध्ये आहे, परंतु त्यांनी त्या ठिकाणी त्यांचं नाव न घेता कुठेतरी परिचारक यांच्यावरती हल्लाबोल केला. पण हल्लाबोल केला ठीक आहे, परंतु त्या सभेमध्ये म्हणाव्या अशा महिला त्या ठिकाणी नव्हत्या. नेमकं महिला कुणाच्या पाठीमागं आहे हे येणाऱ्या काळामध्ये कळणार आहे असं लोकांचं मत आहे. नेमका फटका या ठिकाणी बसू शकतो का हे पण बघण्याची महत्वाची गोष्ट आहे. लोकांमध्ये कुजबूज अशा प्रमाणात होती की सकाळपासून लोक त्या ठिकाणी होती, परंतु तशा प्रमाणामध्ये नानांच्या सभेमध्ये जशी गर्दी असायची, जेवढे पुरुष असायचे तेवढ्या ठिकाणी महिला असायच्या, पण महिला कुठे दिसल्या नाहीत. कमीत कमी 50 महिला असाव्या इतक्या बोटावर मोजणाऱ्या एवढ्या एवढ्या महिला त्या ठिकाणी होत्या, हे तुम्ही बघू शकता. अशा पद्धतीनं या तीर्थक्षेत्र आघाडीची जी आज भव्य सभा झाली, कुठे तर इन्फेक्ट होईल असं वाटलं होतं, परंतु कुठेही इन्फेक्ट झालेलं नाहीये असं वाटतंय. कारण की जी काही त्यांनी स्क्रीनच्या माध्यमातून जे काही कामं दाखवली, स्वतःच्या घराकडे जाणारा रस्ता असेल अशा पद्धतीने दाखवला, पण असं कुठेही इन्फेक्ट झालेला वाटत नाही. कारण की सभा संपल्यावर देखील लोकांमध्ये आणि महिलांमध्ये कुजबूज होती. सभा चालू असताना एक दोन महिला तर तिथून निघूनच गेल्या. सरासरी म्हटलं तर महिलांची लोकसंख्या त्या ठिकाणी कमीत कमी 30 ते 50च्या ह्या आकड्यावर असावी, म्हणजे बोटावर मोजण्या एवढ्या महिला त्या ठिकाणी होत्या. नगराध्यक्ष पदाची जे महिला आहे ते महिलांसाठी काम करते, पण त्या ठिकाणी महिला कुठेतरी अनुपस्थिती दाखवलेली आहे. नेमकं ह्याच्या पाठीमागचं कारण काय, नेमकं कोणाला बसणार ह्याचा फटका, हे आता येणाऱ्या काळामध्ये कळणार असंच म्हणावं लागेल. कारण अजून लोकांमध्ये कुजबूज काय होते, कालच्या सभेचा इन्फेक्ट आजच्या सभेवर होईल, आजच्या सभेचा इन्फेक्ट जनतेवर होईल असं म्हटलं, पण कुठेतरी इन्फेक्ट जाणवत नाही असं समजतंय.